सोशल मीडियासाठी रील्स बनवण्याच्या नादात एका तरुण विद्यार्थ्याचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली. सोलापूर शहरातील सिद्धेश्वर तलावात रविवारी दुपारी चार वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. सुरंजन शेंडगे वय सोळा, राहणार अशोक चौक सोलापूर, मूळ राहणार रादाळे तालुका फलटण असे बुडून मृत्यू झालेल्या विद्यार्थ्याचे नाव आहे. सुरंजन हा सोलापुरात डिप्लोमाचे शिक्षण घेत होता. रविवारी तो आपल्या बेलेराव व माळवतकर या दोन मित्रांसह पोहण्यासाठी सिद्धेश्वर तलावात गेला होता. गणपती घाट परिसरात मित्र रील्सचे शूटिंग करत असताना सुरंजनने पाण्यात उडी मारली. मात्र उडी मारताच त्याच्या नाकातोंडात पाणी गेल्याने तो गटांगळ्या खाऊ लागला. त्याला वाचवण्यासाठी मित्र बेलेराव यानेही पाण्यात उडी घेतली, पण तो सुद्धा बुडू लागल्याने परिस्थिती आणखीनच गंभीर झाली. माळवतकरने आरडाओरडा केल्यानंतर एका होडी चालकाने तात्काळ मदत करत बेलेराव याला वाचवले. मात्र सुरंजन तलावाच्या मध्यभागी बुडाल्याने तो दिसेनासा झाला. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दल, आपत्ती व्यवस्थापन पथक व पोलिसांनी अडीच तास शोधमोहीम राबवली, परंतु अंधारामुळे शोधकार्य थांबवावे लागले. सोमवारी सकाळी पुन्हा शोध सुरू करण्यात आला असता सुरंजनचा मृतदेह आढळून आला. सुरंजन हा एकुलता एक मुलगा असून या घटनेमुळे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे.